दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत नियमांचे उल्लंघन. काळी दौलत येथे शनिवारी दुर्गादेवी विसर्जन मिरवणूक पार पडली. मात्र या विसर्जन मिरवणुकीत पोलीस प्रशासनाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन केल्याने मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व डीजे चालक मालकासह नऊ जणांवर पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. काळी दौलत येथील अंजनी माता दुर्गा मंडळ, आदर्श एकता दुर्गा मंडळ, सीता माता दुर्गा मंडळाचे पदाधिकारी संदीप लक्ष्मण बडगे, आकाश उत्तम बडगे, आकाश इंदल जाधव, कैलास रामेश्वर अनखुळे, गजानन हरिभाऊ वाघमारे, विजय विलास ढगे, सर्व राहणार काळी दौलत, तसेच डीजे मालक चालक आयजे पुसदवाला, वरुडवाला, मोर्या डीजे याच्यावर पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक यानखेडे यांनी दिलेल्या लेखी तक्रारीवरून विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आले.